नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज शुक्रवार 16 मे 2025. महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव पहा वेळ न लावता व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे वाशिम. आवक आलेली आहे 900 क्विंटलची. कमीत कमी तुरीला दर मिळाला 6650 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7211 रुपये. पुढील बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे. आवक आलेली आहे 1160 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7275 रुपये. पुढील बाजार समिती अमळनेर. आवक आलेली आहे 200 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6256 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6256 रुपये. पुढील बाजार समिती चाळीसगाव. आवक आलेली आहे 110 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5201 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6200 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6450 रुपये. पुढील बाजार समिती पाचोरा. आवक आलेली आहे 80 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 5500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6600 रुपये. पुढील बाजार समिती आहे मूर्तिजापूर. आवक आलेली आहे 550 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6720 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6925 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7125 रुपये. पुढील बाजार समिती खामगाव. आवक आलेली आहे 2649 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6700 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7200 रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे तूर बाजार भाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.